नमस्कार मित्रांनो, Original Farm आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक छोटीशी माहिती शेअर करत आहे. मी तुम्हाला एक सांगितलं होतं मित्रांनो की झाडं लावा. झाडं लावण्याचा फायदा काय, तर तुम्ही हे बघू शकता. हे जे समोर ज्या तुम्हाला नवीन कोंबड्या दिसतात, नवीन कोंबड्या म्हणजे त्या आपल्या तलगी आहेत आता नवीन. ह्या कोंबड्या आपण मागच्या वेळेस आता एक व्हिडिओ टाकला होता पिल्लांचा, छोट्या पिल्लांचा. त्या छोट्या पिल्लांचा पाच पिल्लांचा आणि एक कोंबडीचा व्हिडिओ टाकला होता. हे तेच पिल्लं आहे आपल्याकडे आणि तुम्ही बघू शकता त्यांची क्वालिटी कशी झालेली आहे आणि ते कशा प्रकारे चरतात. तर बघा, तुम्हाला सांगतो की हे जे झाडं लावण्याचा फायदा काय आहे तुम्हाला मी आता दाखवतो. तुम्ही लाईव्ह बघू शकता. हे बघा, आपल्या ज्या कोंबड्या आहेत आणि पिल्ले आहेत, पिल्लावाली कोंबडी असेल, पिल्लावाली कोंबडी काय करते तुम्ही बघू शकता. ती इथं वरती आपण बर्डनेट वगैरे लावलेलं नाही. हा आपलं झाड झाड आहे आणि हा पूर्ण वरती एरिया आपला मोकळा आहे. तर बघा, आपल्या चारी साईडने अशी झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये आपण हा फार्म तयार केलेला आहे. तर बघा, त्याचा फायदा असा आहे की जर वरतून घार किंवा कावळा आला आणि आपले पिल्लं पण आहेत छोटे, तर तुम्ही बघू शकता इथे पण हे बघा, हे बघा आपले पिल्लं पण इथे चरतात छोटे. तर हे पिल्लं असताना ते वरतून जर कावळा के किंवा घार बसली तर ते डायरेक्ट येऊन इथून त्यांना घेऊन जाऊ शकत नाही. कारण की जर वरती घार किंवा कावळा जरी बसला तरी कोंबड्या आपल्याकडे कोंबड्या अलर्ट होतात आणि कोंबड्यांच्या त्या आवाजाने पिल्लं असेल किंवा पिल्लवली कोंबडी असेल ती ह्या झाडांमध्ये जाते. किंवा हे असं हे जंगली झाड आपण ठेवलेले आहे, तर हे झाड ठेवण्याचं कारण आहे, हे बघा, हे दाट झाड आहे. जर वरतून कावळा किंवा घार आली आणि त्याच्यामध्ये ते डायरेक्ट जाऊ शकत नाही, त्या फक्त वरतून बघतील आणि पिल्लं आपले मोकळे जर फिरत असतील तरच ते त्यांना उचलू शकतात. जर याच्या आतमध्ये गेले तर पॉसिबल नाही का ते लगेच इथून उचलून घेऊन जातील. तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवतो की आपण इथं आतमध्ये हे झाडं लावलेले बघा, पुढे पण दाट झाडं लावलेले आहेत आपण इकडे. हे बघा, याच्या आतमध्ये आता कोंबड्यांसाठी आपण हे पपईचं झाड लावलेलं आहे. आता आता ही पपई आहे, या पपया जर पिकून खाली पडल्या तर कोंबड्या त्या आवडीने खातात, त्यांना खाद्य होते. सेम पेरू लावलेलं आपण, पेरूचं पण तसंच आहे. पेरू जर पिकून खाली पडला तर ते खातात, त्यासाठी आपण पेरूचं झाड लावलेलं आहे त्यांना एक खाद्यासाठी. आणि हे बघा, ॲलोवेरा लावलेलं आहे, ॲलोवेरा पण कोंबड्या खातात, कोंबड्यांना द्यायचं ॲलोवेरा. त्याच्यानंतर आंब्याचे झाडं लावलेले आहेत. किंवा कोंबडी पिल्लाने घेऊन अशा मोकळ्या ठिकाणी जर चरत असेल तर कावळा आणि कावळा असेल किंवा घार असेल त्यांना येऊन लगेच पकडून घेऊन जाणं शक्य आहे. पण ह्या अशा दाट झाडांमध्ये लगेच कोंबडी काय करते, घार असेल किंवा कावळा असेल, वरतून काही आलं असेल ती लगेच अलर्ट होते, लगेच एक वेगळा आवाज काढते. तर कोंबडीची कोंबडी आणि किंवा छोटे पिल्लं असतील ते सुद्धा डायरेक्ट त्या अशा झाडांमध्ये जाऊन बसतात. आपण बर्डनेट लावलेलं नाही आहे त्या आणि आपल्या कोंबड्यांना अजून असा काही त्रास झालेला नाही आहे. तर त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे, ह्या झाडांना जी दाट झाडं असे उगलेले होते ते तसेच ठेवलेले आहेत, कारण की जर काही झालंच, वरतून काही आलंच आणि कोंबड्यांना पकडण्याचा प्रयत्न केला तर कोंबड्या या अशा झाडांमध्ये निघून जातात. त्यामुळे ते आपल्याला एक सुरक्षेसाठी चांगले आहे. तर तुम्ही असं करू शकता. तुम्हाला मी पहिलेच सांगितलेलं आहे की तुम्ही शेड बांधण्याच्या अगोदर झाडां झाडे लावा, थोडी व्यवस्था करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही पक्षी आणून त्याच्यामध्ये टाका. नाहीतर काय होईल, तुम्ही झाडं लावलेलं नसेल, छोटी झाडं असेल, छोटी झाडं म्हणजे बघा हे जे झाड दिसते अशा प्रकारे तुम्ही छोटे छोटे झाड लावले, एक फूट दोन फूट, आंब्याचं असेल, नारळाचं झाड असेल किंवा दुसरं काही पपईचं झाड असेल, पेरूचं झाड असेल, आता तुम्ही काही आणून लावलं तर या असे झाडं जर छोटे लावले तर पॉसिबल आहे की कावळा येऊन किंवा घार येऊन किंवा दुसरा पक्षी येऊन आपल्या पिल्लांना घेऊन तो जाऊ शकतो. पण जर असे मोठे झाडं झाले किंवा असे दाट झाडं झालेले तर त्याच्यामध्ये त्याला याच्यामधून घेऊन जाणं शक्य नाही आहे. अशा प्रकारे हे पण. आणि त्याच्यानंतर तुम्हाला वाटत असेल की हे आपण एवढं घाण पाणी का ठेवलेलं आहे, तर घाण पाणी नाही आहे ते मित्रांनो, ते मल्टीव्हिटॅमिन आणि कॅल्शियमचं पाणी ते सकाळी सकाळी आपल्या कोंबड्या पित असतात आणि सकाळी कोंबड्यांनी पिलेलं पण आहे, त्यासाठी आपण ते ठेवतो. आपण तुम्हाला पण मल्टीव्हिटॅमिन असेल, कॅल्शियम असेल कोंबड्यांना ते द्यायचं आहे. परत तुम्हाला टाईम टू टाईम अँटीबायोटिक पण द्यायचं आहे त्यांना. आणि आपल्या कोंबड्या आत्तापर्यंत आपलं एकही कोंबडा किंवा एकही कोंबडी दगावलेली नाही. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.